बरं, इथे सुद्धा बहुमत आहे आणि केंद्रात सुद्धा बहुमत आहे, म्हणजे डबल इंजिन. पण वस्तुस्थिती अशी आहे की इंजिन जरी दोन असली तरी नुसतं धूर सोडतंय, प्रत्यक्षात काहीच नाही. परिस्थिती फार वाईट आहे आणि हळूहळू लोक म्हणजे शेतकरी असतील आणि सर्वसामान्य सुद्धा त्या एका भ्रमातून बाहेर पडायला लागलेले आहेत. आणि म्हणूनच मी आता सुद्धा थोडं जरा दिलगिरी व्यक्त करतो तुम्हाला, जरा मी खोळंबून ठेवलं, कारण आतमध्ये माझी थोडी बैठक चालू होती. आतमध्ये सुद्धा बोललो आणि मराठवाड्याच्या संवाद दौऱ्यात सुद्धा बोललो की भारतीय जनता पक्षाने म्हणजे रोज घोटाळे बाहेर येत आहेत, याचा जमीन घोटाळा, त्याचा जमीन घोटाळा, ह्यांनी इतके पैसे खाल्ले, त्यांनी तितके पैसे खाल्ले. पण सगळ्यात मोठा घोटाळा जर कोणता केला असेल भारतीय जनता पक्षाने तर तो आपल्या देशात संभ्रम घोटाळा केलेला आहे. संभ्रम घोटाळा म्हणजे काय? मीच तुमचा कैवारी, मीच तुम्हाला सगळं काही देईन, मीच तुम्हाला अमुक करेन. म्हणजे आपण म्हणजे जनता सगळी भोळी भाबडी, काहीच नाही हाताशी, तर त्यांच्यावरती विश्वास ठेवतं, आपलं आयुष्य त्यांना देतं. आणि आता त्यांच्या लक्षात येतं की हे लोक खोटं बोलतायत. आणि हे लक्षात यायला लागल्यानंतर तुमच्यासारखे अनेक जण ज्यांना हे जनतेचे हाल पाहवत नाहीये ते आता शिवसेनेकडे येत आहेत. लढणार आता फक्त आपलाच पक्ष राहिलेला आहे जो प्राणपणाने लढतोय. आज मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेत आले. आता त्यांना मी विचारतो, काय रे बाबा तुम्ही आता कुठे आले तुम्हाला माहिती नाही का? हा, हे हिंदू हृदय सम्राटांचं घर, तुम्ही कसे काय आले? याचं कारण त्यांना माहिती आहे की आम्हाला जे हिंदुत्व शिकवलंय ते वेगळं आहे आणि ते जे काय करतायत ते त्या भाकड करतायत, त्या भाकड करतायत. म्हणजे आजच मी मोहन भागवतांचं स्टेटमेंट वाचलं, ते नीट वाचायचंय की हिंदू धर्माचं रजिस्ट्रेशन नाहीये तर संघाचं कुठून होणार? म्हणजे असं म्हणजे स्वतःच्या सोयीनुसार ह्या सगळ्या गोष्टी करत चाललेल्या आहेत आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या देशाच्या सत्यानाशात होईल. म्हणून तो होऊ नये यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि अल्पेश चांगलं काम करतोय. भिवंडीमध्ये मी विधानसभेच्या वेळेला येऊ शकलो नव्हतो, पण आता ही सभा आपण तिकडे जाऊ, निवडणूक असो वा नसो, पण तुमच्यासाठी मी तिकडे आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, अल्पेश दादा आगे बढ़ो.
सचिन गायकर यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांचं या ठिकाणी साहेबांच्या हस्ते लगेच शुभेच्छा देण्यात येत आहे.
घेऊन आलेलो आहे. तसं पाहिलं.